आता सगळ्यांना आत घ्यायला सुरुवात केलेली आहे. प्रत्येकाच्या मागे भोंगे लावायचे, त्याला घाबरवायचं आणि त्याला म्हणायचे ये पक्षात बाबा ये. याने केलेल्या सर्व प्रकारच्या भ्रष्टाचारावर पांघरून घालायचं काम झालं. एकच माईचा लाल महाराष्ट्रामध्ये निघाला, ज्याला सर्व प्रकारची भीती दाखवली तरी तो बदला नाही, वदला नाही, बाजूला सरला नाही, ते म्हणजे अनिल बाबू देशमुख. अनिल बाबू देशमुखांना प्रचंड त्रास दिला, शंभर कोटीचा आरोप केला. त्या शंभर कोटीच्या आरोपावरून आमच्या पक्षावर प्रचंड टीका करण्यात आली. अनिल बाबूंना अनेक धमक्या दिल्या. ईडी झालं, चौऱ्याण्णव वेळा तर मला वाटतं त्यांना इन्कम टॅक्सची रेडला तोंड द्यावं लागलं. सगळी संकट अनिल बाबूंनी सहन केली, पण शरद पवार साहेबांना सोडणार नाही हा एकच हेका अनिल बाबूंनी ठेवला.